नमस्कार. कथेचं नाव आहे वडीलधारी माणसं. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट. चंद्रपूर नगरीच्या राजाचं अचानक निधन झाल्यामुळे त्या नगरीचा राज्यकारभार फार लहान वयात राजपुत्राच्या हाती आला. राजपुत्र अपरिपक्व होता. घरात सल्ला देणारं वडीलधारं कुणी नव्हतं. त्याला स्वतःला वडीलधाऱ्या माणसांची मुळीच किंमत नव्हती. त्याला वृद्ध माणसं ही अडगळीसारखी वाटत. तरुण माणसांच्या आयुष्यात ती सतत ढवळाढवळ करून त्रास देतात असा त्याचा समज होता. त्यामुळे त्याने एक नवीन नियम काढला. ज्या व्यक्तीच्या वयाला साठ वर्ष पूर्ण होतील त्या व्यक्तीला आजपासून या राज्यात राहण्यास बंदी आहे. त्यांच्यासाठी मी रानात राहण्याची स्वतंत्र व्यवस्था करत असून त्यांनी कायमचं तिथे वास्तव्यास जावं आणि या नगराच्या कारभारात लुडबुड करू नये. त्याचा हा नवा कायदा ऐकून जनता हवालदिल झाली, पण त्यांच्यासमोर काही पर्यायच नव्हता. त्यामुळे गावातील सर्व वृद्ध लोक बाडबिस्तारा गुंडाळून रानाच्या दिशेने चालू लागले. त्याच्या शेजारच्या राज्याचा राजा अतिशय बलाढ्य आणि धूर्त होता. त्याने या परिस्थितीचा फायदा उचलण्याचं ठरवलं. त्याने या तरुण राजाकडं एक लाकडाचा तुकडा पाठवून दिला व त्यासोबत एक खलिता पाठवला. त्यात लिहिले होते, या लाकडाच्या तुकड्याचा वरचा भाग कोणता आणि खालचा भाग कोणता हे ताबडतोब ओळखून दाखवावं, अन्यथा आम्ही तुमच्या राज्यावर स्वारी करू. तरुण राजाला काय करावं ते कळेना, त्याला उत्तर सापडेना. त्याचा प्रधानही तरुणच होता. तो पुढे होऊन म्हणाला, महाराज, मी उद्या सकाळी आपल्याला याचं उत्तर नक्की सांगतो. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रधान राजाला म्हणाला, मला पाण्यानं भरलेलं एक पात्र द्या. राजाच्या सेवकानं पाण्याचं पात्र आणून ठेवलं. प्रधानानं तो लाकडाचा तुकडा त्यात टाकला. त्या लाकडी तुकड्याच्या एका बाजूने पाणी आत शिरलं व दुसऱ्या बाजूनं ते बाहेर पडू लागलं. त्यावर तो म्हणाला, पाणी ज्या बाजूनं आत शिरत आहे तो झाडाच्या बुंध्याचा भाग असून ते जिकडून बाहेर पडत आहे तो झाडाच्या शेंड्याकडील भाग आहे. हे उत्तर बरोबर होतं. त्यामुळे शेजारच्या नगराच्या राजाला गप्प बसणं भाग पडलं. तरुण राजा आश्चर्यचकित झाला. त्यानं प्रधानाला प्रश्न केला, पण हे उत्तर तुला सुचलं कसं? त्यावर प्रधान म्हणाला, महाराज, मला माफ करा, पण मी तुमच्या कायद्याचा भंग करून माझ्या वडिलांना माझ्या घरात ठेवून घेतलं आहे. ते वयोवृद्ध असले तरी फार वर्षांचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. त्यांनीच मला या प्रश्नाचं उत्तर सांगितलं.
त्यांनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. तो संदेश असा, माणसं वृद्ध झाली की त्यांची शारीरिक क्षमता कमी होते ही गोष्ट खरी, पण त्यांच्याकडच्या समृद्ध अनुभवातून आपला फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे व्यवहारीपणाच्या भरकटणाऱ्या गाड्याला प्रसंगी खीळ लावण्याचं कामही त्यांचे अनुभवाचे बोल करू शकतात. प्रधानाच्या वडिलांचा हा संदेश ऐकून राजा खजील झाला. त्याने आपला हुकूम मागं घेतला. नगराबाहेरच्या रानात राहत असलेल्या सर्व वृद्धांना सन्मानपूर्वक परत बोलावलं व त्यांच्यातील काही व्यक्तींची आपल्या दरबारात आणि सैन्यात सल्लागार म्हणून नेमणूक केली.